लावून, कारण जेणेकरून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची कोंडी होईल अशा पद्धतीची तुमची रणनीती.
स्वातंत्र्यवीर सावरकरांचा मुद्दा घेऊन भारतीय जनता पार्टी निवडणूक लढेल हे का विचार करता आपण? हे होऊ शकत नाही. हा मुद्दा काही निवडणुकीचा राहू शकत नाही. निवडणुकीमध्ये मुद्दे आहेत.
उद्धव ठाकरेंची कोंडी.
निवडणुकीत पहिला मुद्दा आहे केंद्रातलं मोदींचं 5 वर्षाचं सरकार येणार, आता पुढचं सरकार, आणि Maharashtra तलं महायुतीचं सरकार, Maharashtra च्या 14 कोटी जनतेला डबल इंजिन सरकार कसा न्याय देऊ शकतं हे 14 कोटी जनतेला समजावून आम्ही मत घेणार आहोत. हे जे खोटारडेपणा काँग्रेस पक्षाने केला, राहुल गांधींनी केला, इंडिया आघाडीने केला, तो खोटारडेपणा आम्ही उघड पाडणार आहोत. आम्ही जनतेमध्ये जाऊन मतं मागणार आहोत. आमच्याजवळ शिदोरी आहे, त्यांच्याजवळ खोटा नरेटिव्ह आहे, फेक नरेटिव्ह आहे. महाविकास आघाडी रोज खोटं बोलतं, पण आमची महायुती जनतेला कन्व्हिन्स करून मोठ्या प्रमाणावर योजना तयार करता आहे आणि आम्ही विकासाच्या माध्यमातून मतं घेऊ. आम्ही समाजाच्या शेवटच्या व्यक्तीचं कल्याण करून मतं घेऊ. डबल इंजिनच या Maharashtra चं भलं करू शकतं. महायुती आणि NDA आणि महाविकास आघाडी Maharashtra चं नुकसान करेल. महाविकास आघाडीला मत देणं म्हणजे Maharashtra च्या जनतेचं नुकसान करणं आहे. कारण हे जर आले महाविकास आघाडीचे लोक तर साऱ्या योजना बंद पाडतील आणि त्यामुळं आमच्याकडे शिदोरी आहे, ती मतदाराकडे घेऊन जाऊ आणि आम्हाला मतं मिळतील.